नमस्कार मित्रांनो, माणसाला बिझनेस मोठा झालेला दिसतो, पण त्याच्या पाठीमागचा जे त्रास असतो किंवा त्याच्या पाठीमागे जे आपण मॅनेजमेंट लावलेलं असतं ते दिसत नसतं. मित्रांनो, आज बुधवार आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, तरी पण या ठिकाणी बघा, आपण जी पानं मुलांना देतोय, म्हणजे कसं असतं की प्रत्येक मुलाला ही पानं एक पेटी असते, ती सेपरेट गेली पाहिजे, पाण्याची पेटी सेपरेट गेली पाहिजे. त्यासाठी सेपरेटली आम्ही आता मार्किंग करायला लागलो, कारण की आता दोन लिफ्ट वाढवलेत, त्याच्यावरती मार्किंग करून आता सेपरेट सेपरेट पेट्या द्यायच्यात. या ठिकाणी बघा, प्रत्येक पोरी म्हणजे एका लिफ्टवरती दोन पोरं दिलेले आहेत, म्हणजे एका गाडीवरती दोन पोरं काम करणार आणि त्याला प्रत्येकाला सेपरेट सेपरेट पेटी दिलेली आहे आणि पेटीवरती सेपरेट अशी मार्किंग करायला चालू आहे. तिकडं बघा, भांडे असते, त्या भांड्यावरती आपण कसं मार्किंग करतो तसं आपण प्रत्येक पाण्यावरती मार्किंग करतोय, प्रत्येक सेटवरती, आणि असं लिहून घेतोय. आणि प्रत्येक पेमेंटच्या अगोदर ना त्या एकांना अगोदर पानं वगैरे चेक करतो की कुठलं कुठलं पानं गेलेले आहेत आणि त्यानुसार त्याला डेबिट पडतो. म्हणजे ह्याच्यानुसार काय होतं मित्रांनो, जी काम करणार आहे त्याला पण चांगली सवय लागते की पुढे जाऊन त्यांनी स्वतःचं जर गॅरेज टाकत असेल तर त्याला सवय लागते की आपलं पानं आपण व्यवस्थित ठेवलेले आहेत का, आपले टूल बॉक्स वगैरे व्यवस्थित ठेवलेत का. मेकॅनिक आहे, एका गाडीवरती काम करतो आणि त्याला स्वतःच्या पेटीचं माहीत असतं की ह्या ठिकाणी 16चा बॉक्स ठेवला, ह्या ठिकाणी हा बॅक बॉक्स ठेवला आहे. त्यामुळं कामामध्ये क्वालिटी निघते मित्रांनो, आणि काम आहे ते स्पीडमध्ये निघतं. त्याला ॲडजस्ट करायची गरज पडत नाही किंवा त्या मेकॅनिकला प्रत्येकी 10 ठिकाणी जायची गरज पडत नाही की मला ही बॉक्स पाहिजे म्हणून. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण मॅनेजमेंट करतो किंवा टीम मोठी असते त्यावेळेस मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो.